नुकत्याच दिनांक 31 मार्च 2025 अखेर संपत आलेल्या आर्थिक वर्षात आपलं वार्षिक लेखाजोखा पूर्ण करण्यास नेहमीप्रमाणेच अग्रेसर राहत बँकेने 0 नेट NPA सह रुपये 10.35 कोटींचा ढोबळ नफा आणि रुपये 7.4 कोटींचा निव्वळ नफा प्राप्त केला आणि 1127.61 कोटींच्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. नुकतेच बँकेने 29वी विल्होळी, 30वी साकूरफाटा, 31वी चाटोरी सायखेडा शाखांचे दालन सभासद ग्राहकांकरिता खुले करून देत नेहमीच अर्थ आणि आधुनिक तंत्रज्ञान पद्धतींचे वेगळेपण जपणारी नाशिकरोड व्यापारी बँक आजही 2025चे आर्थिक वर्ष संपताना अग्रेसर ठरली आहे. आपल्या बँकेच्या कर्जदार सभासदांना शासनाच्या विविध योजनांमार्फत जसे की आपल्या बँकेच्या कर्जदार सभासदांना शासनाच्या विविध योजनांमार्फत जसे की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, Ministry of Food Processing Industry असे विविध फायदे मिळू शकतात. तसेच खातेदारांसाठी प्रधानमंत्री जीवन सुरक्षा आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेअंतर्गत अत्यल्प प्रीमियममध्ये प्रत्येकी 2 लाख विमा देण्यात येतो. माननीय RBI यांच्या वेळोवेळीच्या मार्गदर्शनामुळे संपूर्ण पालन करत असतो. वसंत व्याख्यानमालेद्वारा सांस्कृतिक आघाडी जपत सामाजिक बांधिलकी देखील जाणीवपूर्वक जपणारी आपली बँक व्यापारी बँक 31 शाखांद्वारा आपल्या सगळ्यांच्या सेवेत असून सगळ्यांनी बँकेच्या सुविधांचा, कर्ज योजनांचा लाभ घ्यावा असंही आवाहन यावेळी अध्यक्ष श्री दत्ता गायकवाड यांनी केलं आहे.
नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, सगळे ग्राहक, बँकेचे हितचिंतक यांना सर्वप्रथम बँकेच्या वतीने नमस्कार करतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँकेची प्रगती अतिशय चांगल्या प्रकारची झालेली आहे. या वर्षी बँकेला ढोबळ नफा 10 कोटी 35 लाखाचा झालेला असून नेट नफा हा 7 कोटी 4 लाखाचा झालेला आहे. एवढंच नव्हे तर या वर्षी आपण बँकेच्या नव्याने 3 शाखा सुरू केलेल्या आहे, सायखेडा, विल्होळी आणि साकूरफाटा. त्याचप्रमाणे बँकेची सभासद संख्या मागच्यापेक्षा 2110 म्हणजे जवळजवळ आता 77,222 ही सभासद संख्या झालेली आहे. भाग भांडवल देखील 22 कोटी 78 लाख ठेवी बँकेच्या मागच्या वेळेस 606 कोटी होत्या, 606 कोटी 72 लाख होत्या, आता ते 688 कोटी 92 लाख झालेले आहे. आणि कर्ज देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. कर्ज मागच्या वेळेस होतं 382 कोटी 2 लाख, आता ते झालेलं आहे 438 कोटी 69 लाख. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर बँकेची अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे बँक सातत्यानं प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. त्याचबरोबर ज्या काही इतर बँका आहेत त्याप्रमाणे बँकेने या ठिकाणी QR code असेल, मोबाईल बँकिंग असेल, ज्या काही सुविधा लागतात ग्राहकांना त्या सर्व सुविधा या ठिकाणी बँकेने सुरू केलेल्या आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जी काही बँकेची प्रगती झालेली आहे या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या बँकेचे सर्व सभासद, बँकेचे जे काही ग्राहक आहे त्या सर्व लोकांचा बँकेवर प्रचंड मोठा विश्वास आणि बँकेकडे व्यवहार करतात आणि म्हणूनच या ठिकाणी बँकेची प्रगती झालेली आहे. त्यामुळे बँकेच्या सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सांगितलं ना त्यांनी.
आणि या प्रसंगी बँकेचे व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, जनसंपर्क संचालक अरुण जाधव तसेच सर्व विद्यमान संचालक, बँकेचे अधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.